Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. स्वयंसहायता समुहातील व अंगणवाडी सेविका यांनी जनजागृती पर काढली रॅली. नाशिक जिल्हा निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे गावात दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. ग्रामसभेत ग्रामस्थांचे हित व गावाचा विकास या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी ग्रामसभेला उपस्थित असलेले निर्भीड पत्रकारिता करणारे किशोर बस्ते, ज्यांना 22 सप्टेंबर 2025 रोजी सत्यशोधक पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने कसबे सुकेणे ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन किशोर बस्ते यांना सन्मानित करण्यात आले. गावात मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान अंतर्गत उमेद स्वयंसहायता समूहातील व अंगणवाडी सेविका महिलांच्या वतीने उमेद स्वयंसहायता समूहाच्या CRP Priyanka Kardak यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांमध्ये जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने रॅली काढण्यात आली. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.
Snow Music.